नमस्कार, मी स्वप्नील गरड, Maharashtra Mazaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज तीस ऑगस्ट शुक्रवार सकाळच्या साडेसहा वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार आता आपण उजनी धरणाविषयीच्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. दर्शको, पाठीमागील दोन दिवसापासून सोलापूर जिल्हा तसेच पुणे जिल्ह्याच्या परिसरात पावसाने विश्रांती दिलेली आहे. काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व परिसरात अत्यल्प पावसाची नोंद झालेली असून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरातही पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्याचमुळे दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्येही मोठ्या प्रमाणात घट झालेली असून आज सकाळी साडेसहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये तीस हजार आठशे बासष्ट क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होत होती. त्याचबरोबर आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आज सकाळी साडेसहा वाजता उजनी धरणामध्ये एकशे एकोणीस पॉईंट सव्वीस एवढा एकूण पाणीसाठा झालेला आहे. त्यापैकी पंचावन्न पॉईंट सात टी एम सी पाणी हे उपयुक्त पाणीसाठा म्हणून गणलं गेलेलं आहे. दर्शको, आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे तीन पॉईंट एकोणऐंशी टक्के एवढी झालेली आहे. इथं महत्त्वाची सांगायची बाब म्हणजे काल संध्याकाळी सहा वाजता आपण अपडेट दिली होती. त्या अपडेटनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सत्तर हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होत होता. त्यामध्ये जवळपास तीस हजार क्युसेकची घट झालेली असून आज पहाटे बारा वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये चाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. या मोठ्या प्रमाणात झालेल्या विसर्गाच्या घटमुळे भीमा नदीकाठच्या लोकांना दिलासा मिळालेला असून लवकरच भीमा नदीकाठी असलेली पुराची परिस्थिती ही मोठ्या प्रमाणात निवळण्यास मदत होणार आहे. काल संध्याकाळी मिळालेल्या माहितीनुसार वीर धरणातून नीरा नदीमध्ये जवळपास पाच हजार नऊशे क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होतोय. तसं बघायला गेलं तर हा उजनी धरणामधून भीमा नदीत येणारा चाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग, तर वीर धरणातून नीरा नदीमध्ये येणारा साधारण पाच हजार नऊशे क्युसेक पाण्याचा विसर्ग असा एकूण असा एकूण पंचेचाळीस हजार नऊशे क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग हा भीमा नदीमध्ये होत असून भीमा नदीच्या पाण्यामुळे जो काही पंढरपूर परिसरातील भागाला पुराचा फटका बसला होता त्या पुराच्या पाण्यात मोठ्या प्रमाणात घट होणार आहे. दर्शको, उजनी धरणातून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये एकशे पंच्याहत्तर क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जातंय. त्याचबरोबर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही ऐंशी क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. उजनी धरणातून बोगद्यामध्ये दोनशे क्युसेकच्या विसर्गाने पाणी सोडण्यात येत असून मुख्य कॅनलमध्येही सोळाशे क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर आपल्याला माहितीच आहे, उजनी धरणातून ऊर्जा निर्मितीसाठीही सोळाशे क्युसेकचा विसर्ग होत असून उजनी धरणातून भीमा नदीमध्ये एकूण एक्केचाळीस हजार सहाशे क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होतोय. दर्शको, या उजनी धरणाविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.